श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या मोठी kartikamavasya आहे. तसं पाहायला गेलं तर amavasya तिथी ही आज सकाळी साडेदहा वाजल्यापासूनच सुरू झालेली आहे, पण उदय तिथीनुसार kartikamavasya ही उद्या म्हणजे रविवारच्या दिवशी आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सर्व हिंदू धर्मामध्ये काही झाडांना अतिशय महत्त्व आहे, त्यापैकीच एक आहे पिंपळाचं झाड किंवा मग पिंपळ वृक्ष. तर पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे, तुमच्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम चॅनलवर आला तर श्री स्वामी समर्थ किंवा मग अशक्यही शक्य करतील स्वामी हे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपण आता पुढे जाऊया. तर बघा, amavasya तिथी जी असते तर ही भगवान शिवशंकरांची आराधना करण्याची किंवा माता लक्ष्मीची आराधना करण्याची, भगवान विष्णूंची आणि त्याचबरोबर पितरांची सेवा करण्याची तिथी असते. ह्या दिवशी तुम्ही जितकी जास्तीत जास्त सेवा कराल तर त्याच्यामुळे तुमच्या सर्व दुःखांचा नाश होतो. या दिवशी आप महिला ज्या आहे त्या आपल्या पती आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतात, प्रार्थना करत असतात, व्रत करत असतात. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. पितरांची सेवा या दिवशी विशेष मानली जाते. पितरांना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर या दिवशी गाई गायींच्या अग्नीत गूळ तुपाची उदबत्ती लावून पितरांची प्रत्येक चुकांची आपल्याला क्षमा मागायची आहे, याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या amavasya तिथीला जर तुम्ही पिंपळाची आणि तुळशीची जर पूजा करत असाल तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात. आता बघा, उद्या amavasya आहे. उद्या दिवसभर नाही पण साडेबारा वाजेपर्यंत, पावणे बारा वाजेपर्यंत साधारणतः amavasya आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण जो दिवस जो आहे तो आपण अमावस्याच पकडून चालतो. तर मग आता उद्या सकाळी काय करायचं आहे, आपल्याला सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ घालून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या देवतांची पूजा करा, आपल्या मुख्य द्वारावरती हळदीचं लेपन करा. याच्यानंतर आपल्याला जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. घरामधूनच आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे. त्याचबरोबर या दुधामध्ये थोडंसं तुम्हाला हळद आणि काळे तीळ जे आहे ते घालायचे आहेत आणि असं पाणी घेऊन तुम्हाला जिथे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या वृक्षासाठी एक दिवा घेऊन जायचा आहे. या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला तिळाचं तेल शक्य असेल तर तिळाचं तेल घाला, नाहीतर साधं तेल घातलं तरीसुद्धा चालेल. पिंपळ वृक्षाजवळ जवळ गेल्यानंतर तिथे एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर हे पाणी जे आणलेलं होतं तर ते पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला आवर्जून अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी तुम्ही अर्पण करू शकता. एक दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. पिंपळाची जी मुळं असतात तर त्यांना आपला माथा जो आहे तो टेकवायचा आहे. या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श केल्याने सुद्धा आपली पापे धुतली जातात असं म्हटलं जातं.
कारण या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास तर असतोच असतो, पण सर्व देवी देवतांचा वास या पिंपळ वृक्षामध्ये असतो. amavasya तिथीला जर आपण या पिंपळ वृक्षाची पूजा केली तर त्याचं सर्वात मोठं पुण्य मानलं जातं आणि म्हणून अशा पद्धतीने आपण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी करायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य झालं तर एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत एकशे आठ प्रदक्षिणा आपण या पिंपळ वृक्षाला घालणार आहोत. आणि त्याच्यानंतर तिथे जर बसून तुम्हाला जर काही सेवा करावीशी वाटत असेल किंवा थोडा वेळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावासा वाटत असेल तर तुम्ही तिथे बसून थोडा वेळ जप करू शकता. त्याच्या सानिध्यात राहणं म्हणजे देवी देवतांच्या सानिध्यात राहण्यासारखं मानलं जातं आणि म्हणून आपण रविवारच्या दिवशी जी amavasya आलेली आहे तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला पिंपळ वृक्षाचा एक उपाय अजून सांगणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी बघा, जेव्हा तुम्ही पिंपळ वृक्षाखाली जाता तर पिंपळ वृक्षाला स्पर्श तर कराच करा, पण आवर्जून पिंपळ वृक्षासमोर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी एक चौमुखी दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे, त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि काळे तीळ जे आहेत तर ते पिंपळ वृक्षाखाली जो दिवा लावणार आहात तर त्या दिव्यामध्ये घालायचे आहे. हा दिवा जो आहे तो आवर्जून आपण पितरांसाठी लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा दिवा जो आहे तो लावायचा आणि तिथे आपल्याला ओम नमो भगवताय भगवते वासुदेवाय नमः किंवा मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने पिंपळ वृक्षाला आपण या वस्तू काही अर्पण करायच्या आहेत आणि पिंपळ वृक्षाची उद्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता हे पिंपळ वृक्ष तुम्हाला कुठे मिळेल तर बघा, जिथे शिवमंदिर असतं तर शिवमंदिरामध्ये सर्व प्रकारचे वृक्ष असतात. शक्यतो तुम्ही मंदिरांमध्ये जाल तर तुम्हाला तिथे नक्कीच आवर्जून हे वृक्ष जे आहे ते मिळून जातील, तर तुम्ही तिथे आवर्जून सेवा करू शकता. पिंपळ वृक्षासोबतच केळी वृक्ष असेल, आवळा असेल, बेलाचं झाड असेल, शमीचं झाड असेल तर या सर्व झाडांची पूजा करणंसुद्धा महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याच्यामुळे amavasya तिथीला तुम्ही या सर्व झाडांची पूजा जी आहे ती करू शकता. उद्याचा जो दिवस आहे तो जास्तीत जास्त पुण्य कमवण्याचा आहे, म्हणून उद्याच्या दिवशी कुणाशीही वाईट वागू नका. त्याचबरोबर कुणाचीही मदत जी आहे ती उद्याच्या दिवशी आपण करायला पाहिजे. गरीब गरजू व्यक्तींना दान करायला पाहिजे. बघा, सध्या थंडीचे दिवस आहे, तुम्ही म्हणाल की दानामध्ये आम्ही काय करू शकतो, तर बघा amavasya तिथीला दानाचं खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्ही ब्लँकेट, स्वेटर अशा गोष्टी ज्या आहेत त्या दान करू शकतात. जास्तीत जास्त तुम्ही दान केलं किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही दान केल्यामुळे त्या ते पुण्य जे आहे ते खूप जास्त असतं आणि ते मिळवायचं असेल तर नक्कीच अशा दिवसांमध्ये तुम्ही या गोष्टींचं दान जे आहे ते करू शकता. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असू नये यासाठी आपण संध्याकाळच्या वेळी कापुरासोबत लवंग, वेलची या गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने जाळायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. काय करायचं आहे, जर तुम्हाला गोवरी उपलब्ध झाली, गाईच्या शेणाची गोवरी, ती अतिशय पवित्र असते, तिचा धूर अतिशय पवित्र मानला जातो, ती जर तुम्हाला उपलब्ध झाली तर ती गोवरी घ्यायची आहे.
गौरी जी आहे ती थोडीशी जाळायची आहे, ते म्हणजे एका पंतीमध्ये ठेवायची आहे. तिच्यावरती आपल्याला दोन कापराच्या वड्या, थोडंसं तूप आणि त्याचबरोबर दोन लवंग, दोन वेलची या गोष्टी टाकायच्या आहे. काळी पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाका आणि या संपूर्ण याचा धूर जो आहे तो आपल्याला करून द्यायचा आहे. आणि हा धूर संपूर्ण घरामध्ये कसा जाईल हे बघायचं आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्ही घेऊन फिरलात तरीसुद्धा चालेल. आणि हे घेऊन फिरत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या धुरामुळे तुमच्या कानाकोपऱ्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती सर्व निघून जाईल. तुमच्या घरामधली या दिवशी धूळ वगैरे झटकणं किंवा जाळी जळमटं काढणं यालासुद्धा विशेष महत्त्व असतं. थोडक्यात काय की amavasya तिथीला आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. जे घरामध्ये आपण जे पुसतो तर त्याच्यासाठी आपल्याला मिठाचं पाणी, मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू या गोष्टींचं पाणी बनवायचं आहे आणि याने आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.